प्रवेश दुसऱ्यांदा हप्त्यामध्ये दुसरा प्रवेश कार्यकर्त्यांचा, काय सांगाल?
आजचा हा जो प्रवेश आहे ही संपूर्ण किमया जी आहे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. ते जनतेसाठी जे सतरा अठरा तास काम करतात त्याचं हे सगळं असणारे रूपांतर आहे. गोरगरिबाला असणारी मदत, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य माणूस, लाडकी बहीण, लाडका भाऊ, वृद्धांसाठी केलेली संपूर्ण ही महाराष्ट्रामध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री होते ते केलेली कामं आणि आज आपण पाहताय संपूर्ण महाराष्ट्र हा त्यांच्या नेतृत्वाने भगवा झालेला आहे. त्याच्यामध्ये शहापूर तालुका सुद्धा कमी नाही आहे. ही संपूर्ण आमचं हे जे श्रेय आहे ते आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्याचबरोबर त्यांनी जे आम्हाला दिलेले नेते आहेत माननीय प्रकाशजी पाटील साहेब, हे सुद्धा कुठलाही आमच्यामध्ये जिल्हा प्रमुख आहे, मी नेता आहे असं न म्हणतात, ते सुद्धा आमच्या पक्षप्रमुख शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये घडलेले एक व्यक्ती आहे. ते सुद्धा कधी स्वतःला नेता मानत नाही. आम्ही कधी आम्हाला नेता मानलो नाही. आम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये असणारी आम्ही कार्यकर्ते आहोत. यांची असणारी कामं, गोरगरिबांना असणारी कामं ही करण्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करतोय. कोण आम्ही कोणाला शह देत नाही, काटशे करत नाही. आमचे नेहमी मुख्यमंत्री का म्हणतात, पक्षप्रमुख म्हणतात का टीकेचं उत्तर हे आपण कामान देतोय. त्याप्रमाणे आम्ही ह्या लोकांना अगदी यांची असणारी कामं असतील ते आम्ही करण्याला कटिबद्ध आहोत. ते त्या पक्षात इकडे आले म्हणून आम्ही त्यांची फसवणूक करणार नाही, हा आमचा धर्म नाही. आम्ही नीतीने चालणारे लोक आहोत आणि हा संपूर्ण नीतीची किमया आहे. आम्ही कोणाला फसवून घेत नाही, कोणाला कुठला आम्ही जगून घेत नाही. अनेक पक्षामध्ये लोक घेतात, वेगवेगळे त्यांना आमिष दाखवतात, तुम्हाला एवढे कोटी देऊ, आता इलेक्शन आलंय सध्या तेच चाललंय, दोन कोटी देऊ, पाच कोटी देऊ, तीन कोटी देऊ, हा येईल तो येईल, वरती सत्ता खालती, हे सगळं चालू आहे. परंतु लोक थांबायला तयार नाही. ते फक्त आणि फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्याच पक्षामध्ये याची हा संपूर्ण तालुका झालेला आहे, भगवामय दिसतो. तो केवळ आणि केवळ त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवूनच केलेला आहे. आम्ही एक निमित्त आहोत. म्हणून आलेल्या माझ्या सर्व शिवसैनिकांना माझी विनंती आहे, आपण कुठल्याही वा कितीही वाजता कुठलाही काम असो, आम्ही एक शिंदे साहेबांचे सेवक म्हणून रात्री वेळा जरी फोन केला तर आम्ही चोवीस तास तुमच्या सेवेसाठी हजर असणार, कुठेही कमी पडणार नाही. एवढा मी माझा आज त्यांना मी जाताना एक शब्द देतोय.
नाना, जे आज मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की ज्या ठिकाणी युती होणार त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढा, हीच सुरुवात होते का जी आज भाजपचे कार्यकर्ते घेतले, हीच मैत्रीपूर्ण लढतीची सुरुवात आहे का?
असा विषय नाहीये. साहेब म्हणाले की बा प्रत्येक पक्ष तेच करणार आहे, मी काय बोलणार ते सगळे पक्ष ते असतील, परंतु शिवसैनिक हा लढायला कुठे कमी पडत नाही. यश अपयश येत असते, त्यासाठी काय विषय नाही, ते लोकांच्या जनतेच्या हातात आहे आणि जनता आमच्या बरोबर आहे, मग यशस्वी आम्हीच होणार आहेत, त्यात काय विषयच नाहीये. आम्ही एकटे लढलो तरी आम्ही चालतील किंवा इथेच लढलो तर आमची तयारी आहे. एकटे आता आतापर्यंत आम्ही एकटेच लढलोय, काय विषय नाही तसा. परंतु हा
आसनगावचे युवा नेते मॅक चंदे हे शेकडो कार्यकर्ते घेऊन आज पुन्हा भाजप सोडून शिवसेनेत दाखल झाले, काय सांग?
मॅक्स हा हाडाचा शिवसैनिक आहे.
त्याच्यामागे असणारा वलय, लोकांना दिलेलं प्रेम, आसनगाव विचार किती प्रमाणामध्ये लोक आलेत इथेच नाहीये तर मला पूर्ण शहापूर तालुक्यातनं मॅक्स बाबतीमध्ये जे निरोप आलेत ते खरोखर अतिशय कौतुकास्पद आहेत. मॅक्स हा असा माणूस आहे, मॅक्स हा असा पोरगा आहे, कोणत्याही प्रसंगाला कुठेही धावून जातोय, कधीही कुठे नाव खराब केलं नाही, कधी कुठे त्यांच्या नाव वाईट झालेलं नाहीये. आजही आसनगावचं प्रेम, जेव्हा आसनगावचे लोक एवढे प्रेम करतात म्हणजे मॅक्स हा त्या आमच्या असणाऱ्या प्रेमाला, लोकांच्या प्रेमाचं पात्र आहे आणि तो आता आमच्या बरोबर आलेला आहे. अजून त्याची ताकद वाढणार. मॅक्स तू कधीही फोन कर, त्याचं नाव काय तुझं? महेंद्र. पण त्याला मॅक्स हा टोपण नाव त्याला म्हणतात, हे हा प्रेमाने नाव देतात त्यांना. म्हणून मॅक्ससाठी आम्ही साहेब असतील, मी असतील, आम्ही चोवीस तास त्याच्यासाठी आहोत. मॅक्सला आम्ही खूप खूप अभिनंदन करतोय. त्याच्याबरोबर आलेली ही टीम ही एवढ्या प्रमाणात आलेली आहे, खूप खूप त्याचा आम्ही मनापासून अभिनंदन करतोय.
शिवसेना.
त्या आसनगाव गावातील आमचे जुने सहकारी आणि भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आज शिंदेसाहेबांच्या पक्षाबरोबर आज प्रवेश करत आहेत. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हा सर्वसामान्यांचा नेता आहे, गोरगरिबांचा कैवारी आहे. केवळ त्यांच्यावर विश्वास ठेवून हा अवघा महाराष्ट्र भगवामय झालेला आहे, त्याच्यामध्ये आसनगावसुद्धा कमी नाही. आज त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्याच कृपेने आज हा प्रवेश होतोय. आम्ही मात्र निमित्त आहोत, परंतु शिंदे साहेबांनी जो सर्व आम्हाला शिकवलेली शिकवण आहे, कोणाला फसवलं नाही, येईल त्याचं काम करायचं, गोरगरिबांच्या उपयोगी पडायचं, परंतु कुठेही त्यांची चिटिंग नाही करायची. अगदी आपल्या कुटुंबामध्ये सामील झाल्यानंतर ते आपल्या कुटुंबाचे घटक आहेत. जसं आपण कुटुंबातील प्रत्येक माणसाला जपतो तसे आपल्या सर्व शिवसेना येणाऱ्या सगळ्यांना सन्मान द्या, मान द्या. आणि मी तुम्हाला शब्द देतोय, याच्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही, कारण मी माझ्या पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक वफादार शिपाई आहे आणि एक पोस्टमन आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतोय का कोणी मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. आपली का मी सगळ्यांनाच ओळखत नाहीये, परंतु जर कुठे मला तुम्ही दिसलात डायरेक्ट मला फोन करा, मी असं शिवसैनिक जय महाराष्ट्र करा. हे सर्व आपलं मोठं नातं आहे आणि ते नातं मी शेवटपर्यंत निभावीन. कुठेही कुठल्याही गोष्टीला मी कमी पडणार नाही, हा तुम्हाला माझा शब्द आहे. धन्यवाद.
अरे आवाज कुणाचा? शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला चलो.